भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान स्पर्धेत पी एम श्री सावित्रीबाई फुले मनपा शाळेत चंद्रपूर जिल्ह्यातून तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झाले असून गटशिक्षणाधिकारी निवास कांबळे यांच्या हस्ते मनपा शिक्षणाधिकारी नागेश नीत यांना एक लाख रुपयाचा धनादेश प्रदान करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत राज्यात राबविण्यात आले. या अभियानात राज्यातील हजारोंच्या संख्येने शाळा सहभागी झाल्या होत्या. यामध्ये शासकीय आणि खाजगी शाळांचाही समावेश होता. शाळांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याचा शासनाचा हा उद्देश होता. विद्यार्थी दशेत शिक्षणासोबत स्वच्छतेची गोडी लागल्यास स्वच्छता ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा भाग बनून जाते. शाळा स्वच्छतेच्या कार्यात त्यांना सकारात्मकपणे सहभागी करून शिक्षण आनंददायी, प्रेरणादायी वातावरण निर्मिती होण्यासह वैयक्तिक स्वच्छतेची सवय जडते. अभियानाचा हाच उद्देश लक्षात घेऊन आयुक्त तथा प्रशासक विपिन पालीवाल यांच्या मार्गदर्शनात अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, उपायुक्त मंगेश खवले, उपायुक्त रवींद्र भेलावे यांच्या प्रत्यक्ष नियंत्रणात सावित्रीबाई फुले शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेऊन शाळेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यात यश मिळवले आहे.